माझ्या माहेरी आलेली आहे मी पार्ल्याला. काल आले. आम्हाला देवीची राखण द्यायची आहे, त्याच्यामुळे आता पावसातूनच देतात मे मध्ये एंडिंगला, पण पाऊस लवकर चालू झाला. आता काल आलो आम्ही. आज तर सकाळचं जेवण भेंड्याची भाजी आणि इकडे वहिनी भाकरी टाकत आहेत.
ही माझी मामी.
इकडे भाकरी होत आहे मस्त गरम गरम भाकरी. त्याच्यानंतर आता आताचा मेनू झालेला आहे जेवणाचा. आता भात झालेला आहे. त्याच्यानंतर आमटी, शेंगा टाकून आमटी. आणि गावी जरा जेवणाला टेस्ट येते मस्त. ही आमटी शेंगा टाकून. ही माटाची भाजी झालेली आहे. आणि आता भेंड्याची भाजी करतोय मी आता. आणि मस्त असं गावचं वातावरण, हे माझ्या माहेरचं घर. इकडून श्रेष मारू नको त्यांना. हे आमची ॲना, ॲना, ॲना इकडे बघ.
तो असं धरून ठेवलंच ना तरी ती पकडण्याचा प्रयत्न करेल.
हे ॲनाचं पिल्लू. बाहेरचं वातावरण, आज पाऊस आहे, छान वाटतं, अगदी थंड वाटते. मुंबईला तर कल्याणमध्ये तर खूप गरम, आम्ही दिवसभर ए सी लावायला लागायची. आणि आता गावाला आलं तर पाऊस पण आहे आणि थंडी लागते. माझ्या माहेरी आलेली, हे माहेरचं माझ्या घर. माझी आई ह्या धक्क्यावर बसून असायची. आईची आठवण येते खूप. इथे बसून असायची माझी आई. आम्ही आता जेवायला बसलेलो आहे दुपारी.
अगं ते हिची बघतेस का हे?
दादाला चटणीची चव आली, मिरची म्हणून वहिनी चटणी बनवायला गेल्या.
तू अशी करतेस का? तो स्वीटूने केलाय ती बघ.
हो काय
ही आमची मोठी आई, ही माझी मोठी दीदी.
ही भाकरी, ही चवळीची भाजी,
बघ तू सगळं दाखवा सांगतो विभाला.
हा, हे बघा मेनू बघा.
ही भाकरी, ही चवळीची भाजी. हा गावठी आंबा आहे, पण हापूस आंब्यापेक्षा पॉवरफुल लागतो गोड.
हा.
ही भेंड्याची भाजी, हे पापड, ही काकडी, ही आमटी, ही भाकरी आणि आता चटणी अजून येते.
भाकरी. भाकरी खाऊन झाली आता.
असं जेवण आमचं चाललंय शाकाहारी. आणि संध्याकाळ उद्या आमचा स- सर्व मांसाहारी.
राखण द्यायची आहे. तीन कोंबड्या आहेत, पाच पाच कोंबड्या आहेत उद्या.
पाच. या जेवायला.
मामी जेवून आलेले आहेत, जेवत नाही आहे.
आपले तीन आणि दोन कोणाचे?
आणि हा ठेसा कोकणातला, हा कोकणातला ठेसा दाखवा.
काल मामीकडे जेवण झालं आम्हाला. हा बघा ठेचा, दादाला चव आली जरा मिरचीची.
माझ्याकडे येते.
हा ठेचा, लसूण, मिरची. या जेवायला.
जेवून घ्या तुम्ही.